जानेवारी 2021 म्हणजे आजच्या दिवसापासून, नवीन वर्षापासून आपल्याला माझी वसुंधरा हे अभियानाला सुरुवात करायची आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2021 पर्यंत 15 दिवस पंधरवडा हा जो आहे, हा पंधरवडा आपण हे अभियान साजरं करायचं आहे. त्यासाठी आजच्या दिवशी आपण प्रथम प्रतिज्ञा घेणार आहोत. सर्वांनी मिळून प्रतिज्ञा घ्यायची आहे. प्रतिज्ञा पुढे सांगितली जाणार आहे. ऐश्वर्या आणेकर, इयत्ता 10वी ब ही विद्यार्थिनी आपल्याला अगोदर प्रतिज्ञा पुढे म्हणेल आणि त्या पाठीमागून तुम्ही सर्वांनी प्रतिज्ञा घ्यायची आहे. प्रार्थनेला जसं उभं राहतो त्या पद्धतीनं आपण उभं राहायचं आहे प्रतिज्ञा घेण्यासाठी आणि प्रतिज्ञा झाल्यानंतर आपल्याला पुढच्या सूचना देण्यात येतील. तत्पूर्वी आपल्याला माहीत असावं की माझी वसुंधरा हे अभियान जे आहे, हे अभियान आपण का सुरू करत आहोत? तर आपला परिसर जो आहे तो स्वच्छ असला पाहिजे, सुंदर असला पाहिजे, घर स्वच्छ असलं पाहिजे, रस्ते स्वच्छ असले पाहिजे आणि हे सगळी जर स्वच्छता असेल तर कोरोनापासून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. आता आपण पाहतोय 22 मार्च पासून शाळा बंद आहे आणि 22 मार्च पासून 31 डिसेंबर काल साजरा झाला असेल, पाहिला असेल सर्वांनी. तर आज वर्षारंभी 1 जानेवारी 2021 आज चालू होत आहे. तर गेले 8-9 महिने झाले शाळा बंद आहे कोरोनामुळं. आपल्या या ठिकाणी मास्कचा वापर सतत करावा लागतोय. आपण सुद्धा कोरोना अभियानामध्ये सामील झालेला आहात. प्रत्येक जण सोशल डिस्टन्सिंग पाळत आहे. त्याचबरोबर मास्क सर्वांनी लावणं बंधनकारक आहे आणि कोरोनाला दूर ठेवणं, कोरोनाचा प्रतिबंध करणं सर्वांना गरजेचं आहे. आपण आपल्या कुटुंबाची, स्वतःची आणि इतरांची काळजी घेऊया. त्यासाठी आपलं घर स्वच्छ सुंदर ठेवूया, परिसर स्वच्छ सुंदर ठेवूया आणि त्याचबरोबर काही वसुंधरा अभियानामध्ये काही गोष्टी कोणकोणत्या महत्वाच्या आहे याची माहिती घेऊया. आपल्या जवळच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही रिकामी जागा असते, अशा ठिकाणी आपण वृक्षारोपण करायचं आहे आणि वृक्षारोपण करून थांबायचं नाही, तर त्या वृक्षांचं संगोपन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जा स्रोत असतात. पारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणजे जे ऊर्जा स्रोत संपून जाणार आहेत असे ऊर्जा स्रोत जे आहेत, उदाहरणार्थ पेट्रोल असेल, डिझेल, रॉकेल, गॅस असेल, तर या ऊर्जा साधनांचा आपण कमीत कमी वापर करायचा आहे. अशी ज्वलन होणारी जी ऊर्जा साधनं आहे त्यापासून धूर निर्माण होतो, हवा प्रदूषित होते आणि प्रदूषित हवा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम करते. म्हणून अशा पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा आपण कमीत कमी वापर करायचा आहे. आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, उदाहरणार्थ सौर ऊर्जा आहे, बायोगॅस आहे, अशा ऊर्जेचा आहे की जेणेकरून आपली जी हवा आहे ती हवेचं प्रदूषण होणार नाही, हवा स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. झाडं लावायची आहेत, वृक्षारोपण करायचं आहे, बीजारोपण करायचं आहे. वृक्षांची संख्या वाढली की वृक्ष ही फुफ्फुसं आहेत हवा शुद्ध करणारी, ते कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, त्यामुळे सर्वांचं आरोग्य चांगलं होईल. सर्वांनी आपल्या वसुंधरेची काळजी घ्यायची आहे. पाण्याचे स्रोत आहेत त्यांचा जपून वापर करायचा आहे आणि या सर्वांच्यासाठी आपण स्वच्छ सुंदर परिसर ठेवण्यासाठी हे माझी वसुंधरा हे अभियान राबवत आहोत. त्यासाठी आपण प्रथम प्रतिज्ञा घेऊया आणि त्यानंतर आपण नेहमी घरामध्ये आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे आणि आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आपण काय करायचं आहे तर वसुंधरा दिन अभियान साजरं करायचं आहे. आपल्या घरातल्यांना त्यांची माहिती समजून सांगायची आहे. मैत्रिणींच्या मध्ये याविषयी चर्चा करायची आहे की अधिक चांगल्या प्रकारचं आनंदी जीवन आपल्याला कसं जगता येईल. तर यानंतर ऐश्वर्या आणेकर इयत्ता 10वी प आपल्या इथं या ठिकाणी प्रतिज्ञा घेत आहे. ती पुढं म्हणेल, तुम्ही पाठीमागून म्हणायची आहे.
मी भारताची सुजाण नागरिक.
मी भारताची सुजाण नागरिक.
शपथ घेते की.
शपथ घेते की.
मी या भारत मातेला.
मी या भारत मातेला.
या वसुंधरेला.
या वसुंधरेला.
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी.
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी.
प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन.
या वसुंधरेला.
या वसुंधरेला.
या पर्यावरणाला.
या पर्यावरणाला.
माझ्यापासून.
माझ्यापासून.
कोणतीही हानी.
कोणतीही हानी.
होणार नाही.
होणार नाही.
याची दक्षता.
याची दक्षता.
घेईन.
घेईन.
मी या देशाला.
मी या देशाला.
सुजलाम सुफलाम.
सुजलाम सुफलाम.
करण्यासाठी.
करण्यासाठी.
कटिबद्ध राहीन.
कटिबद्ध राहीन.
व माझ्याकडून.
व माझ्याकडून.
पर्यावरणाला.
पर्यावरणाला.
त्रास होईल.
त्रास होईल.
असे कोणतेही.
असे कोणतेही.
काम मी.
काम मी.
करणार नाही.
करणार.
झाडे लावून.
जास्तीत जास्त झाडे लावून.
या देशाला.
या देशाला.
या वसुंधरेला.
या वसुंधरेला.
स्वच्छ.
स्वच्छ.
सुंदर.
सुंदर.
हरित.
हरित.
आणि प्रदूषणमुक्त.
आणि प्रदूषणमुक्त.
करण्यासाठी.
करण्यासाठी.
प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन.
जय हिंद.